हो वहिनी, यायचं तीर्थयात्रा करायला?
सगळं काय हो, तुम्ही चालले काय तीर्थयात्रेला?
हा,
लयच भारी काम भाऊ.
चला ना जाऊ आपण.
अहो, मला नाही जमायचं.
कमून?
एक तर हे गेलेत गावाकडं, यांचे भाऊ बंद आहेत ना, त्यांनी सगळे बांधावर ते हे टोकरायला लागलेत, बांध टोकरायला लागलेत, त्याच्यामुळे ते गेलेत तिकडं.
अच्छा,
मग आता ते नाही म्हणल्यावर घरात बघावंच लागेल ना मला पण.
तेच म्हणलं एकटं होतो, कोण जोडीदार असलं तर बरं झालं असतं.
हे असे तर मी लगेच आले असते एका पायावर. काय एवढं अं, चारधाम करायचे, तीर्थयात्रेला जायचं म्हणल्यावर किती भाग्य लागतं बघा बरं.
हा
लय भाग्य पण तुमचं.
हा, मी भाग्यवानच आहे मी.
हा ना, खरंच.
चला येऊ का मग?
मग ज- थांबा, एक काम करा, जाताय ना तर अं, मी तुम्हाला थोडेसे पैसे देते, तेवढं दानपेटीत अं, पैसे टाका.
टाकतो ना.
हम्म.
हा,
हातात धरा, कशाला खाली ठेवू, उगाच वाकायचं आपलं. खाऊ नका.
बासमती काय ना, बासमती.
हा, केल्यावर देईन तुम्हाला. जेवायलाच बोलून तेव्हा या मग. हे घ्या, दोनशे रुपये घ्या, मस्त दानपेटीत टाका आणि माझ्यासाठी जरा हे करा बरं का.
हा चालेल,
आणि येताना प्रसाद घेऊन या.
प्रसाद आणतो ना. येऊ का?
ते द्या ना मग इकडं. आता ते कशाला घेऊन चाललेत? काय कच्चा त- तांदूळ खायचाय?
येऊ का मग? येऊ का?
हा या जा, माझा नमस्कार सांगा बरं का.
हा हा.
हा.
अय गणगण, कुठं चालला?
अरे मी आहे ना <clears throat> धान्यामध्ये बरकत यावी म्हणून आहे ना यायला चाललो तीर्थयात्रेला.
धंद्यामध्ये बरकत यावी म्हणून तीर्थयात्रा केल्यावर धंद्यात काय अं, लय हे येतं का?
हा, मग तिथं जायचं, देवाला हातापाय पडायचं, म्हणजे मला धंद्यात बरकत येऊन द्या.
हा राव, तेवढं खरं आहे राव. मग देवाला प्रार्थना करणार तिथं जाऊन की माझा धंदा नीट चालू दे.
हा, नीट चालू द्या, मला बरकत येऊ द्या, पैसे येऊ द्या.
आलं घंट्या,
मग एका धंद्यात दोन, दोनचे तीन, तीनचे चार, चारचे पाच.
मला बी असं वाटतं राव, माझ्या धंद्यात बरकत यावा. एका रिक्षेत दोन रिक्षा, दोन रिक्षा चार रिक्षा.
रिक्षाची आता टॅक्सी, टॅक्सीची मग टेम्पो ट्रॅव्हलर, मग बस, मग बारा टायर.
हा, हे बी खरं आहे राव. पण आता मला नेमका टाइम नाही. एक काम करतो का, तू चाललाच आहे ना तीर्थयात्रेला, एक काम कर, माझ्या नावाचं आहे ना देवाला पाय हे कर, नारळ बिरळ फोड एखादं, आणि माझ्यासाठी प्रार्थना कर.
हा हा,
हा,
चालेल. आणि पैसे दे ना नारळाला.
पैसे लागतील का?
नारळ काय फुकट आहे तिकडे? काय कोकणात चाललो काय?
धर हे वीस रुपये, तेव्हा नारळ तीस रुपयाला असेल तिथं. हा
हा, आणि जायला यायला
चालेल, यायला बी लागत.
आणि तुझ नमस्कार सांगितलं, तुझं जायचं यायचं भाडं नाही द्यावं लागणार का?
जा जा, आणि पण प्रसाद आण मला.
हा, प्रसाद आणतो.
हा.
अहो चेअरमन, ते आपली गोदा काकू नाही का? हा, तिच्या पोरांना मी कॉल केला होता, पण ते काय कोणीच आलं नाही. मला वाटतं आपल्यालाच आहे ना काहीतरी करावं लागेल आणि दवाखान्यात न्यावं लागेल बुवा तिला. अहो मग काय ती काय घरी मरून द्यायची का? तिचे पोरं येत नाही म्हणजे काय लगेच असं असतं कुठं? हा या तुम्ही या, आपल्याला गोदा काकूला न्यावंच लागेल आज काही करून. ठेवू का मग? हो हो.
काय गंठन, काय गडबड,
चला ना माझ्या बरोबर आपण जाऊन येऊ तीर्थयात्रेला.
कुठं रे तीर्थयात्रेला?
हा
तू असं विचारून राहिला जसं फाटीहून जाऊन येऊ चहा भजे खाऊन आपण. अरे काय माणूस आहे का तू, कामधंद्यावाले माणसं आहेत आम्ही.
चल का होतं आठ दहा पंधरा दिवस जाऊन येऊ.
नको रे गंठन, तीर्थयात्रा करायला वेळ आहे अजून. आपले अजून काही एक दहा वीस टक्के केस काळे आहेत अजून, होतील एकदा पांढरे, मग जाऊ.
आले असतो राव.
नाही नको. हे बघ गंठ्या, मन चंगा तो कठोती में गंगा. माणसाचं मन चांगलं पाहिजे, बाकी काय आहे, मग घरातच गंगा नदी आहे, त्याला काय नाही येत आता.
मी नाही येतोय, मग मला जाऊन द्या.
जा ना, तुला कोणी रोखलंय, जा तुझ्या वाट्याचं काम बाळू करीन.
जातो मी, पण मला जायला पैसे द्या ना.
हा आयला म्हणजे बरं आहे राव, दुसऱ्याच्या झेंडर पंढरपूर. अरे तीर्थक्षेत्र तीर्थक्षेत्राला भेट द्यायची, तीर्थयात्रा करायची, मग माणसाने काय करावं लागत असतं, थोडं थोडं आयुष्यभर थोडी थोडी पुंजी जमा करायची, रोजच्या आलेल्या पैशातून थोडी थोडी साईटा टाकायची, मग एक खट्टी काशी बिशी करून यायचं. हा
मग आता पैसे द्या, आता तीर्थयात्रा करतो, नंतर एक एक रुपया गोळा करून साचून तुम्हाला आणून देतो.
आयला एवढं मात्र कराय बाबा, तू तू काही सोडणार नाहीस मला. किती पाहिजे?
दे तेवढे जेवढे तेवढे.
दोन हजार आहे ते.
हा दे.
कशाने जाणार, एस टीने रेल्वेने?
एसटीन जातो ना.
तुला कळेल का कसं जायचं काय?
हा तिथे विचार ना कंडक्टरला.
कंडक्टरला दोन हजारात होईल का तुझी तीर्थयात्रा?
हा हा व्हायला पाहिजे.
ठीक आहे बाबा, आता एवढा कॉन्फिडन्स आहे तुझ्यात तर जा.
कंडक्टरला विचार नाही, ते माईकवर नसते का ते बस क्रमांक पंचवीस पंच्याहत्तर, त्यांना विचारतो.
आगार प्रमुखाला, कंट्रोलरला जा मग आता काय.
हा कंट्रोलरला. जाऊ मग.
हम्म बरं बा, घंट्याची तरी तीर्थयात्रा हो राहिली, आपल्याला त्याला बी वेळ मिळाला.
अं, कुठे चालले तुम्ही?
मी चाललोय तीर्थयात्रेला.
मी पण येऊ का?
नकोय, आमच्याकडे लग्नाच्या आधी दोघांनी जोडीने देवदर्शनाला जायची पद्धत नाही.
तर त्यात काय, आपण करून घेऊ तिकडे लग्न.
कुठं तिकडं?
हो.
नाही नाही छा, मला आहे ना लग्नाबद्दल लय अपेक्षा आहेत माझ्या.
हम्म.
मला आहे ना कुरड्या पापड्या आणि भजीला आवडतात. आपल्या लग्नात कोण तिकडं कुरड्या भजन पापड्या करून देणार आहे? नको नको.
येते ना मी पण सोबत.
ए बाई नको, माझ्या डोक्याला टेन्शन देऊ नको, माग त्रास देऊ. जा बरं आपल्या मार्गाने.
जायचं होतं मला.
कावळा, पोपट, चिमणी, सरपंच.
उड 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 उड.
आवटे दोघं आवटे. परत एकदा, परत एकदा, परत एकदा.
हा चल.
घार,
काय टाइमपास लावलाय.
उड उड.
खार,
खार खार उडती काय?
खारुताई नाही ना, मग आवडू आला ना.
अरे ती कुठे उडती? नाही उडत.
दुसरे खेळ नाही का तुम्हाला खेळायला?
ए तू चिटिंग कर.
काय रे भाई बोल.
काय नाही, मी ना आता माझं लग्न व्हावं म्हणून मी चाललोय तीर्थयात्रेला.
बर.
तिकडे जाणार, देवाला हातपाय जोडणार, कळवळून विनंती करणार, यंदाच्या वर्षी आमचं कर्तव्य होऊन दे म्हणून.
याला भारी आहे ना मग. जा ना मग, काय अडचण आहे, काय विषय आता?
काय नाही भाऊ म्हणलं, जाता तुम्हाला सांगू आता मी पंधरा एक दिवस आठ दहा दिवस गावात काही दिसणार नाही, तुम्ही काळजी करता म्हणून म्हणलं आपलं सांगून जावं, आहे का नाही?
अरे गंठन, मग आमच्या पण वतीने देवांना विनंती कर, आमचं पण लवकर होऊन दे.
करतो ना, करतो.
आहे की नाही?
हा आता जातो, कुणाच तरी सायकल बघतो, निघतो तीर्थयात्रेला.
लवकर.
सायकल.
सायकलीवर?
हा मग
आईला
अरे एवढं लांब जायचं सायकल कशाला, गाडीने वगैरे प्रवास, बसने जायचं आपला आरामशीर जायचं.
एक काम कर,
बसने जायला माझ्याकडे पैसे नाही ना,
एक मिनिट, मी काय आला इथं.
आणि मी महिला आहे का मला हाफ तिकीट असायला, मला फुल तिकीट लागत.
प्रेम आहे दे दे रे त्याला.
ओके, दीडशे रुपये धर.
हे धर. हे आमच्या दोघांच्या वतीने असं समज,
हा
हा
फक्त तू गावाच्या वतीने आणि आपल्या तुझ्या वैयक्तिक वतीने आमच्यासाठी देवाला विशेष विनंती कर. येताना प्रसाद बिसाद आण, म्हणजे काय.
देवाला म्हणतोच तसं की आमच्या तिघांचं लग्न होऊ दे चालू वर्षात.
हा
हा मग भारी काम येईल मग, ऐक की नाही?
येऊ का मग?
येस, तुझा प्रवास सुख करो.
चालतंय.
हा तुम्ही उडा, ते उडायच खेळ खेळतो ना.
हा हा
हा
काय चालू होतं आपलं, चल परत कावळा.
हा उड.
कंटाळा आला ना रे,
हा
हम्म.
बोर झालं एकदम, असं झोप यायला लागली.
ही एवढी शांतता आहे ना आपल्याला, अशी ती पचनी पडना असं व्हायला आलंय सरपंच.
हा ना.
तो कशामुळे म्हणजे गावात राडा करणारा, आरडा वारडा कुटाने करणारा गंठन कुमार गावात नाहीये ना.
कशामुळे एवढी शांतता आहे बरं?
खरंय खरंय.
पाच सात दिवस झाले राव गंठ्या गावात नाही, दिसलाच नाही.
हम्म.
त्यातली त्यात सरपंच मला दूध हे दूध चोरी व्हायचं बंद झालंय. दहा लिटर बादली ठेवलं का जेवढं आहे तेवढंच राहतं.
बरं झालं.
अहो मला तर कसं आहे, रोज सकाळी बघावं लागायची माझी रिक्षा कोणाच दारात लावलेली, आज जिथलं तिथं भेटते बुवा मला रोज. चार दिवस झाले जागेवर रिक्षा.
ते तर बरं आहे, आमचे सफरचंद आहेत ना त्याच्यामुळे तरी जागेवर आहेत, एक तोडत नाही.
सफर.
सफरचंद आपल्या गा- आपल्या गावात सफरचंद,
स्ट्रॉ स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी,
डाळिंबाचं नाही सीझन आता.
सीताफळ म्हणायचं काय तुला?
सीताफळ.
मी तर सीताफळच बघितले हा.
सीताफळ आता. अरे वाटाणे बिटाणे हरभरे बिरभरे घाट्या बिट्या असते.
हा, काय का असं ना, आमचं जे पीक आहे ते अजून आहे तसंच आहे, म्हणजे त्याच्यात काय नास धूस नाही.
हरभऱ्याच्या घाट्याला सफरचंद म्हणतोय.
आता चालायचं आता.
त्याच्यामध्ये माशी बेंची बसतो वर्गात कायमच.
पण एकंदरीत मतितार्थ काय की गंठ्या गावात नसल्यामुळे सगळं जागच्या जागेवर आहे, गावात शांतता आहे.
शांतता आहे.
गेलाय पैसे घेऊन तीर्थयात्रेला, म्हणला देव देव करून येतो.
हम्म.
म्हणलं आता देवाला प्रार्थना कर, काहीतरी डोक्यात टाक चांगला प्रकाश आहे का नाही.
मग काय तर.
बघू आता तीर्थयात्रेतून आल्यावर किती सुधरतोय देव,
चांगली सुबुद्धी त्याला मिळावी आहे की नाही.
आहे का नाही. <laughs> गेलाय पैसे घेऊन माझ्याकडून.
राजमान्य फरसान कंपनी आउटलेट. मामा लाडू आहे का?
लाडू आहेत ना, सत्तर रुपयाला पॅकेट आहे.
कसे आहेत? सत्तर.
हो, नाही नाही सत्तर.
कमी नाही काही? कॅरी बॅगची पिशवी दे.
हे घ्या. अजून काय द्यायचं का?
नाही, बाकीच पैसे परत द्या.
फरसाण वगैरे काही?
नाही नाही नको.
हे घ्या तीस रुपये.
येऊ का?
हो, अजून काही द्यायचं का?
नाही नको.
बरं बरं चालेल.
हो हाय घरात उषा वहिनी. हो वहिनी.
घरात नाही, इथे दारातच आहेत. आले की तुम्ही दर्शन करून?
हा मग आत्ताच आलोय, म्हणलं पहिले तुम्हाला प्रसाद द्यावा.
कधी आले? अरे वा, कसं झालं दर्शन?
दर्शन चांगलं झालं, गर्दी होती बरं का.
हा ना, पण दर्शन झालं नीट?
हा दर्शन झालं. हा हे घ्या प्रसाद.
बरं झालं, चला. अरे अरे अरे, पडू नको बाबा. जय माता दी. हम्म, काय भारी लाडू आहेत.
हा मग
मला सांगायचं ना, मी अजून पैसे दिले असते ना मग तुम्हाला.
आता पुढच्या जाताना जादा पैसे द्या.
हम्म, मस्त एक नंबर लाडू आहे.
येऊ का मग? मी तुमचे पैसे टाकले ना दानपेटीत.
टाकले ना?
हा टाकले.
हम्म, बरं झालं. म्हणजे तुमच्या तुमच्याबरोबर थोडंसं पुण्य मला पण लागलं, काय की नाही?
हा पुण्य पुण्य नाही आता वाटतो ना सगळ्यांना, मग उरले तुम्ही खाई.
तुम्ही खाल्लं काय? हा, आणि राहिलेला परत द्या मला.
येऊ का मग?
मस्त आहे लाडू एकदम.
हा दोनशेच दिले ते तुम्ही.
राहू द्या ना पण, सगळ्यांना वाटून राहिला ना तर मग द्या.
पण येऊ का? हा जाऊ का?
हा जा.
येतो हा?
हा हा, अहो हा, या घ्या, जाऊन के जाऊन खाऊया मला.
जातो म्हणलं.
हम्म, मस्त लाडू आहेत एकदम.
अरे मी एवढं तीर्थ यात्रा करून आलतो, ते बायांशी बोलायचं नाद गेला नाही का अजून?
अरे गंठ्या, मी तुला फोन लावणार होता आता पण
धर प्रसाद घे.
अरे वा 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 वा,
तुझ्यासाठी ना प्रार्थना केली बरं का, तुझ्या धंद्यात बरकत येण्यासाठी.
बरं झालं, लय चांगलं झालं.
हा येऊ का मग?
का रे,
मग काय करू थांबून? करतो खर्च बिर्च काही
तर काय खर्च करू? थांबा, प्रसाद तर खाऊ दे.
खा ना.
हम्म घंटा प्रसाद बाकी एक नंबर आणला तू.
हम्म हा मग
सार्थक झालं राव माझ्या आयुष्याचं प्रसाद खाऊन.
सार्थक, तू नाव श्याम आहे का सार्थक आहे?
जा आता. हम्म
जाऊ.
लाडू बाकी भारी. हा.
बस लय होतय.
हा, फक्त ना परफ्यूम जास्त लावत जा, आंघोळ करतो तरी बी वास येतो.
अरे ग बस गंठ्या, आला होय तू तिकडून?
हा चांगला झाला आपला प्रवास सुखकर झालाय.
कधी कसा झाला प्रवास?
वा
वा वा वा वा,
आणि तिथं देवाला विनंती केली बरं का, तुमच्या दोघांचं बी लग्न उद्या.
हा.
ते लय महत्वाचं.
वा
आणि तुम्हाला प्रसाद बी आणलाय.
बघ,
वा वा, म्हणजे आपलं काम झालंय भाई, देवांपर्यंत आपली विनंती केलेली.
अरे वा, अरे मोतीचूरचे लाडू, वा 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 वा,
हा
काय गणपती कुमार भाई. हम्म, भारी आहे.
खूपच सुंदर, खरंच छान.
हा ना आवडले का?
हा हम्म
लय क्वालिटी. मग आता तू नव्हतं तर आम्हाला करमना ना भाऊ इकडे गावामध्ये.
हा
नाही आता काय, आता कर म्हण ना, आता गावातच आहे मी.
नाही आता आलाय.
मी गेलो देवाला विनंती केली, म्हणलं माझं लग्न उद्या आणि माझ्या बरोबर झालं की नंतर प्रेमाचं आणि कमल्याचं बी उद्या.
हम्म वा,
कमल्याचं आणि प्रेमाचं होऊ द्या, म्हणजे प्रेमाचा अगोदर नको, कमल्याचा अगोदर असं म्हणाल.
हा का?
लय जळ कुकडा आहे रे, तुला काय प्रॉब्लेम आहे रे? माझं आज झालं मग
अरे पण मी तुझ्याशी थोडासा मोठा आहे ना, एक दीड महिन्यानी, पंधरा दिवसांनी. पहिलं माझं झालं पाहिजे ना.
तू बुद्धीने बारीकच आहे अजून, पण बुद्धीने कळलं का?
कारण त्याचं कोणा काय म्हणतात, देव कोणाचं ऐकतो पहिलं, आहे की नाही? होय गंठन?
हा.
आता गंठन निघ पहिले तिथं किती काय कोणी विनंती केली त्याच्यावर डिपेंड करतं.
लय बेंबीच्या देठापासून विनंती केली.
हम्म.
मग जाऊन दोघांना काय सांगते नाही, सोबत येऊन सामुदायिक लग्न
हम्म.
हा, नाही ती मोठी बहीण तुला आणि लहान बहिणीला.
विवाह दोघांचं होऊन जाईल, काय सांगता येतं.
हा?
चल येऊ का गंठन?
हा, नाही पोरगी तुला आणि पोरीच्या याला असं बी होऊ शकत.
भारी झालं.
ए.
येऊ का भाऊ मी?
हा, मी चल मी चाललो, मला अजून लय जणांना प्रसाद द्यायचे. अय कवे, कुठे हिंडती?
मी अ, इकडेच जात होते.
इकडेच कुठे?
ते माझी मैत्रीण बनली ना नवीन, तिच्यासोबत फिरायला जायचंय मला थोडं.
मैत्रीण बनली का?
हां.
धर ह्या असं हातात धर ना, असं खालून हात कर.
काय आहे? हं. काय याच्यात?
तर
लाडू?
हा खा, बघ कसं आहे क्वालिटी.
हम्म, खूप मस्त आहे. कुठून आणलं?
तुला काय करायचं, खात खात जा घरी. येऊ का?
हम्म हम्म.
काय सरपंच,
अरे गंठन, तू कधी आला देव देव करून?
<clears throat> आत्ता मागाशी आलोय.
बरं झालं गड्या यायला, तो नव्हता तर करमत नव्हता राव आम्हाला.
हा ना,
मग काय तर.
तिकडे चांगलं लांब लांब जाऊन आलो, उडीसा, जगन्नाथपुरी, तिकडं कन्याकुमारी.
अरे वा, लय लांब गेलता तू मग. अरे बापरे.
हा.
अरे ते ओडिसा कुठं, कन्याकुमारी कुठं, विमानाने प्रवास करत होता का काय तू?
नाही नाही, तिकडे ते ट्रॅव्हल्सची बस होती.
असं आहे होय.
हा,
काय काय पाहिलं मग?
तिकडे ते जगन्नाथपुरीचं मंदिर बघितलं, तिकडे कन्याकुमारी ते समुद्र किनारा फिनारा ते बघितलं.
हा. बर.
हा, असं बरंच काही काही केलं.
अरे चांगला देवदेव झाला गाड्या तुझा.
हा,
वेळ काढा पण देवदेव झाला गाड्या तो.
बाकी काय चाललंय मग गावात अजून काही नवं जुनं?
गावात काय नाही, आपलं ते ड्रेनेजचं काम झालंय, नळ योजनेचं काम झालंय, आता अंतर्गत रस्त्याचं चालू आहे, तर होईन ते कधीतरी.
हम्म. अरे वा, ते तर होणारच आहे, ते म्हणजे होण्याजोगच आहे.
हा, होईलच होईलच ते.
आज नाही चार दिवसांनी होणारच आहे.
काय नाही, चांगलं चाललंय गावात बी.
अच्छा, काही चांगली वाईट खबर? कोणी बाळ जन्माला आलं, कोणी म्हातारं कुतारं खुडूक झालं?
नाही काय नाही, ते गोदा काकूच दुखत होत, पण मी ते नेलं गेलो, तिला म्हणलं दवाखान्यात घेऊन जावा, पण ते माझ्या आधीच कोणतरी नेली होती बहुतेक, पोरं आले असते ना तिचे, आणि म्हातारीला उचलून घेऊन गेले.
हा. हम्म. हा,
मग त्यांच्या घराला कुलूप होतं, मग आलो माग. बाकी काय नाही, चाललंय व्यवस्थित सगळं.
आज तुम्हाला प्रसाद द्यायचाच राहिला. हा हा, मग हे घ्या मोतीचूर डायरेक्ट.
ते तुला तो प्रसाद आणला काय? मोतीचूरचा लाडू डायरेक्ट. अरे वा, मला एकटाच आणला का सगळ्यांना आणला?
सगळ्यांना आणलं, ज्यांनी ज्यांनी मला पैसे दिले ते ना प्रत्येकाला प्रसाद आणलाय.
हा. वा वा वा. वि- एक विशेष हा घंटा तू विसरला नाही गावाला, गावाच्या लांब जाऊन बी.
नाही नाही, कसं काय विसरायचं?
भानू राव.
हम्म
घंट्या,
हम्म
हे लाडू तर आपल्या राजमान्य कंपनीत बांधलेल्या मोतीचूर सारखेच लागू राहिले.
मग लागत असतील ना लाडवासारखे लाडू, त्याला काय होत?
टेस्ट तर एकदम सेम आहे.
मग असेल ना, हे जगन्नाथपुरीहून आणलेले.
घंट्या नाही. अरे आपल्या कंपनीत तयार झाले लाडू इथे दुसऱ्या लाडूंना याच्यासारखी टेस्ट कशी असेल? जर सगळ्या दुकानातले लाडू जर सारखे लागले असते तर ब्रँड कसा झाला असता? आपला राजमान्य ब्रँड झालाय, त्याची टेस्ट वेगळीच राहणार. खरं सांग घंट्या, आपल्या आउटलेटून आणलेत का नाही?
हा.
खोटं काय बोलला रे? काय मिळतं तुला खोटं बोलून? हा, राजमान्य फरसांच्या कंपनीतून लाडू आणतो आणि प्रसाद म्हणून वाटितो, कमून केलं असं?
त्या सगळ्यांना पैसे दिले तर मग प्रसाद आणला सगळ्यांना थोडा थोडा.
घंट्या तू खरं सांग, तीर्थयात्रेला गेलता का कुठं दुसरीकडेच गेलता? हा, तीर्थयात्रा गेलता तर तिकडे प्रसाद का नाहीये? गावातून आणलेला प्रसाद का लोकांना दिला तू? हा, काय मिळतं तुला असं लोकांना फसवून?
लोकांना फसवलं नाही सरपंच मी.
मग
ती गोदा काकूची अवस्था मला बघवत नव्हती. तिच्या पोरांना दोनदा फोन केला तरी ते तिला न्यायला यायना दवाखान्यात.
मग
मग मी तीर्थयात्रेच्या नावाखाली गावातून पैसे गोळा केले आणि चार दिवस गोदा काकूला घेऊन तिकडे नगरच्या दवाखान्यात ऍडमिट होती आणि मी तिची सेवा करत होतो. आणि गावातल्या लोकांना खरं वाटावं आपले पैसे तीर्थयात्रेला गेले म्हणून हे लाडू घेऊन आलो त्यांना प्रसाद म्हणून.
आयला घंट्या, सॉरी बर का, तुझं नाही चुकलं, माझं चुकलं, मीच तुला आहे ना ओळखायला चुकलो राव.
अहो सरपंच, लोक काय करते, डब्यातून तूप नसताना निघत तर बोट वाकडं करते, पण मी गांठे मी डायरेक्ट तुपाचा डबाच चुलीवर ठेवतो.
बरोबर आहे. <laughs> भारी भारी केला तो, चांगला डाबा होता तुपाचा तो चुलीवर ठेवलेला.
बरं मी काय म्हणतो, लाडू आहेत ना लय भारी होते बरं का, ज्यांनी खाल्ले त्यांनी स्तुतीच केली, पण हे सगळे वाटू वाटू संपले, मला एक लाडू नाही शिल्लक राहिला.
हा हा, मग
मला तेवढे पावशेर लाडू घेऊन द्या ना.
कंपनीतून पावशेर काय तुला एक किलो द्यायला सांगतो मग तर बस.
हा एक किलो लय वेळा खुश.
खुश खुश. हा.
अरे लाडू रे लाडू मोतीचूरचे लाडू, लाडू रे लाडू, लाडू रे लाडू मोतीचूरचे लाडू, लाडू रे लाडू मोतीचूरचे लाडू, लाडू रे लाडू.